नमस्कार मित्रांनो, तुमच्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज दीपोत्सव आहे आणि खूप मजा आहे दीपोत्सवला. आणि बालयोगी सदानंद महाराज येणार आहेत. तर आता बाईक रॅली होणार आहे, तेव्हा आम्ही बाईक रॅलीसाठी चाललोय. दीपोत्सवला भारीशी मजा येणार आहे. रात्री कीर्तन पण असणार, ते पण दाखवेल. आणि हे बघा, आता चाललो आम्ही बाईक रॅलीला. आता मजा येणार आहे आजच्या रॅलीला पण. आणि आतमध्ये मस्त सजवले. आता बघा, आता कामच चालू चालले आता. म्हणजे बाबा आहे त्यांच्या असं रांगोळी बिंगोळी आतमध्ये पण थोडासा लावतील, अजून सगळं सजवायला घेतलं आता आतमध्ये. खूप मजा येणार आजच्या ब्लॉगमध्ये. चला आता कंटिन्यू करूया. चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय बघा. चला आता ऐकून डायरेक्ट आम्ही बांगलादेशात जाऊ आणि बांगलादेशावर दोन्ही निघणार आहे. चला आता तिकडेच भेटूया आपण. पोचलो आणि भाई भक्तजनांची गर्दी बघा भाई, केवढे बघा केवढं.
आ कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, कैवल्याचा प्रगटला पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा. साधकाचा माय बाप, साधकाचा माय बाप, दर्शने हरविताप, दर्शने हरविताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ज्ञानियाचा शिरोमणी, ज्ञानियाचा शिरोमणी, वंद्य जो का पूज्यस्थानी, वंद्य जो
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
चिंतकाचा
जय जय श्रीराम,
ज्ञानोबा माझा. चिंतकाचा
जय श्रीराम, जय श्रीराम. धारावी माते की
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
दो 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 की.
बैसोनियावरी चालविली जड भिंती, बैसोनियावरी चालविली जड भिंती, हरले चांगयाची भ्रांती, हरले चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाते ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
रेड्यामुखी वेद बोलविला, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका, ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णियली गीतेची टीका, विठोबाचा
मित्रांनो आता तिकडे किल्ला वगैरे, तर आम्ही आता थांबलो इकडे दत्त मंदिर तिकडे. आणि बघा आता तिकडे आपल्याला भेटले सगळी बघा. आणि आपला बाबू पण आहे बघा आता इकडे. आणि बघा दत्त मंदिर काय मस्त वाटते बघा, देवाची मूर्त बघा तुम्ही, काय भारी मूर्त पण आहे तुम्ही बघा,
शरण एका त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा, कैवल्याचा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा.
तर काय भारी बघा.
स्थानापन्न होतील. सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, त्वरेने यावेळी स्थानापन्न व्हायचं आहे.
प्रगटला पुतळा.
अतिशय सुंदर असा सोहळा आज मोर्वा या गावामध्ये संपन्न होत आहे.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी गाव पुण्यभूमी. दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर हो सिद्धेश्वर. चौऱ्यासी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्यासी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा, तो सुख सोहळा कायवानो, तो सुख सोहळा कायवानो हो कायवानो. विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव हो विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहून देव करिताती, स्वर्गाहून देव करिताती हो करिताती. गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, हे गाव पुण्यभूमी ठाव. नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया.
चालू झाले बघा आता. बघा वा, तयारी बघा, फुल तयारी चालू आहे बघा आता.
नामा म्हणे देवा चला तया ठाया, नामा म्हणे देवा चला तया ठाया, हो नामा
लाईट्स बंद केल्यावर ते दिसणार आहे ना भाई, भारी, म्हणजे भारी दिसणार आहे लाईट्स बंद केल्यावर.
चला तया
बघा आता भाई. आता हे चालू आहे अजून बघा,
चला तया ठाया, विश्रांती घ्यावया, विश्रांती घ्यावया.
तयारी चालू आहे बघा इकडे. आता दीपपूजनसाठी दीप लावायला गेले मध्ये बघा. आणि रांगोळी बघा इथून काय भारी दिसते. श्री सदानंद महाराजांची काय रांगोळी काढते
गाव पुण्यभूमी ठाव, हे गाव
माऊली, त्यांनी आपल्याला खूप नाचवलंय आणि पारायणामध्ये यांची मज्जा म्हणजे खूपच असते. त्यांना म्हणजे कीर्तनामध्ये माहिती आहे तुम्हाला केवढं मस्त मस्त त्यांचा आवाज असं एवढं मस्त आणि मस्त त्यांचं गाणी. आता आम्ही एवढं कीर्तन बनवलं, गेल्या वर्षी पण आलेले, काय भारी कीर्तन बनवलं, तुम्हाला माहितीच आहे बघा आता.
गावांच्याच हातून हा दीपोत्सव संपन्न होणार आहे. खरं म्हणजे ज्ञानेश्वरी ही फार महत्त्वाची.
मित्रांनो आता दीपोत्सव बघा.
झालेला आहे. मागच्या लाईट कृपया बंद करा. भंडारा व्यवस्था.
मंत्रमुग्ध वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आपल्या सर्वांना शांतता ठेवणं खूप आवश्यक आहे.
मित्रांनो काय भारी वाटते बघू शकता तुम्ही, काय भारी. आता सगळ्यांनी दीप जळवलं वाटणार आहे बघा.
तर आपण सर्वांनी.
मित्रांनो पहा
पदाधिकारी या सगळ्यांना नम्र विनंती आहे.
मित्रांनो आणि
आपल्या उपस्थित.
प्रकाशे दीपाचे प्रकाशे, गृहीचे व्यापार जैसे, गृहीचे व्यापार देही कर्मजात तैसे, योग युक्ता.
मनुवेद माझा आरती ज्ञान राजा, मनुवेद माझा आरती ज्ञान राजा, प्रगट गुह्य आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा सेवे. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, स्वामी सद्गुरु नंद भगवान की जय, राधा कृष्ण भगवान की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. राम.
प्रयत्न करू नये. आपल्या उत्कृष्ट सहकार्याबद्दल आम्ही सर्व आयोजक आपल्याला शतशः धन्यवाद देत आहोत. आपल्या सर्वांसाठी त्यांना बाहेर पडण्यासाठी जागा करून द्या आणि ज्यांना कीर्तनाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपापली जागा.
राम राम. मग आता मी आलेलो घरी. भारी प्रोग्राम झाला. तुम्हाला डायरेक्ट कपडे काय चेंज केले. आता मी चाललो बाहेर. मग आता मी ब्लॉगचा एंड करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझे व्हिडिओ. आता कीर्तन चालू झाले. सॉरी, पण मला ते आज आजचं कीर्तन नाही जमणार आणि उद्याचं पण नाही जमणार. आता उद्यापासून हे अभ्यास बिभ्यास सगळं चालू आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब, शेअर करा माझे व्हिडिओ. माझ्या संदीप.